प्रीतिकथामध्ये आपले स्वागत आहे. रातराणी भाग चार. ठरल्याप्रमाणे पुढल्या दिवशी सर्व चार वाजता जमा झाले. विनयने नजर टाकली सर्वांवर. त्या चारपैकी कोणीच नव्हते. जरासा नाराज झाला स्वतःवर. पण पुढच्याच क्षणाला जरा कुजबूज सुरू झाली. कारण अनुजा आलेली ना. सगळ्यांना आश्चर्य वाटलं. त्याचीच कुजबूज होती ती. पण ती आली तशी एका कोपऱ्यात जाऊन उभी राहिली. विनय त्यावर काही बोलणार तर अनुजाच बोलली, मी फक्त केक कटिंगसाठी बघायला आली आहे. जास्त कोणी फोर्स करू नका. ती आलेली हेच खूप मोठं होतं. उरलेल्या लोकांनी केक कापला. मिळून खाल्ला. सारेच आनंदात. पहिले असे असायचे सोहळे इथे. त्यामुळे सगळ्यांना आवडले हे. अनुजा केक खाण्यास थांबली नाही तरी विनयने चार डिशमध्ये केक घेतला. त्या चौघांसाठी चार डिश. पहिला तो अनुजाकडेच गेला. तिच्या पुढ्यातच केक ठेवला. मला माहीत आहे तुम्ही असलं काही खात नसणार. तुमचा फिटनेस पाहिला की कळते ते. तरी लहानसा तुकडा आणला आहे. तुम्ही आलात खूप बरं वाटलं. प्लीज एवढासा खा. प्रेमाने म्हणाला. विनय केक ठेवून पटकन निघून गेला. अनुजाला हसू आले. पण काही म्हणा तिलाही बरं वाटलं. पुढचा स्टॉप अव्या. विनय जरा घाबरतच त्याच्या डेस्कवर गेला. सॉरी कामात बिझी. विनयने गुपचूप त्याच्यासमोर डिश ठेवली आणि सटकला. अव्याने एकदा पाहिलं केककडे आणि विनयला हाक मारली. अय बुलेट. विनय थांबला. बुलेट? विनयने उलट विचारलं. बुलेटच आहे ना तुझ्याकडे? तुझं नाव लक्षात नाही. ये इकडे. अव्या केक खात म्हणाला. विनयला जरा भीती वाटली. बस घाबरतच बसला. मी येणार होतो. मुद्दाम आलो नाही. पुन्हा कोणी बघितलं तर भांडण होतील म्हणून. तुला का थांबवलं? बोलायचं होतं तुझ्याबरोबर. बोला. गेल्या महिन्याभरात तुला सगळं ऑफिस ओळखायला लागलं. हिरो झालास तू. गाणी म्हणतोस, गिटार वाजवतो हे आवडतं सगळ्यांना. पण त्यापेक्षा सगळे जमतात एकत्र ते आवडलं मला. महिन्याभरात वातावरण बदलून टाकलंस मित्रा. मानलं पाहिजे तुला. सगळे एकत्र जमतात, गप्पा मारतात, हसतात, बोलतात, मस्करी करतात. छान वाटते. असंच होते पहिले ऑफिस. फक्त एक, हे जे सुरू केलं आहेस ना ते सांभाळून कर. कारण तुला भूतकाळात माहिती नाही. असो, छान वाटलं. केकसुद्धा लय आवडला. तूच आणला असणार आणि हा अनुजाच्या आवडीचा आहे हेही माहीत आहे मला. हो, आधी तुमच्याकडे होतं ना हे? कोणता केक आणायचा ते? चंदनने सांगितलं मला. बरं. आता आला आहेस तर जरा माझ्या पीसीचं काम आहे बघ. पाच मिनिटांनी येतो. चंदन हेमंतच्या दिशेने गेला. हाय हेमंत. हे तुझ्यासाठी. विनयने हेमंतसमोर डिश धरली. हे बघ. तुझं नाव काय आहे माहीत नाही मला आणि त्यात इंटरेस्ट पण नाही. अरे पण केक आणला आहे फक्त तुझ्यासाठी. तू नव्हता ना तिथे. विनय बोलला. तो घेऊन जा आणि सरळ सांगतो. मी नेहमी तोंडावर बोलतो. सरळ बोलतो.
ते फिरवून फिरवून बोलणे जमत नाही. ऐक, हे जे तू सुरू केलं आहेस ना, सगळा बनाव आहे. कोणाला इम्प्रेस करायचं आहे माहीत नाही. मोठ्या सरचा चेला आहेस म्हणून सगळं खपवून घेतो आहे. तरी जोपर्यंत मी आहे इथे तोपर्यंत दुसरं कोणीच माझ्यासमोर उभं राहू शकत नाही. जास्त दिवस टिकणार नाही हे. हेमंत नाव आहे माझं, लक्षात राहू दे. असं म्हणत हेमंत निघून गेला. काय झालं याला? मी तर फक्त केक द्यायला आलो होतो आणि मी कुठे कोणाला इम्प्रेस करतो आहे. येडाच आहे हा. स्वतःशीच हसला विनय आणि दीक्षाकडे गेला. हाय. विनयने दीक्षाला हाक मारली. तिने कानाला इयरफोन लावले होते. हाय. विनयने पुन्हा हाक मारली. तरी तिचे लक्ष नाही. मग विनयने केक तिच्या पुढ्यात ठेवला. हे काय? तिने वळून पाहिलं विनयकडे. याला इंग्लिशमध्ये केक असे म्हणतात. तुझ्यासाठी आणला. Thanks, पण नको आहे मला. नाही खात मी. नाही आवडत मला. पहिले तर आवडायचा ना? विनयच्या या वाक्यावर दिशा काही बोलली नाही. काही नसते असे. मज्जा करायची, छान जगायचे. का कोणावर रुसून राहायचे? कोणाशी अबोला धरायचा? कशाला ते? आणि तुम्ही आधी तर मित्र होता ना सगळे छान? मग दीक्षा केककडे पाहत होती. खा, तुझ्यासाठीच आणला आहे. तू आली नाहीस तिथे. आली असती तर बरं वाटलं असतं मला. नक्की खा. पुन्हा सांगतो. असं नाही राहायचे गप्प गप्प. एकच लाईफ आहे ना, जगून घ्यायचं प्रत्येक वेळेस. दीक्षाने केक घेतला हातात. आणि हा आणखी एक. विनयने आणखी एक डिश ठेवली तिच्यासमोर. हा कशाला आता? हा तुझ्या ड्रेससाठी. मला ब्लू कलर खूप आवडतो आणि तुझे ड्रेस खूप छान असतात, त्याबद्दल खूप ऐकलं होतं. म्हणून एक माझ्याकडून केक. दुसरं कारण तुझ्या आत येणाऱ्या स्माईलसाठी. आली बघ. खरंच ते बोलणं ऐकून दीक्षाच्या चेहऱ्यावर स्माईल आली. मला तुझी स्माईल खूप आवडते. विनय हसतच निघून गेला. विनयला सगळं आठवत होतं. दोन महिने झाले ना आज? आपण हॉस्पिटलमध्येच आहोत. सगळे येतात चौकशी करायला. हे चौघे येतात अधूनमधून. अव्या रोज येतो डबा घेऊन दुपारचा. दीक्षा. मी सकाळी जागी होण्याआधी रातराणीचे फुलं घेऊन येते. अनुजा फार कमी वेळेस येते. हेमंत तर येतोच दर दोन दिवसांनी. सुरुवातीला खूप विचित्र होता ना, पण नंतर चांगला बोलायला लागला. नेहमी कसा राग राग करायचा माझा. तशीच एक भेट आठवली त्याला. त्या दिवशी विनय ऑफिसच्या आवारात असलेल्या बागेत काही करत होता. चंदन आणि अव्या होता तिथेच. हेमंत आला गेटमधून. विनयला बघितलं त्याने. मुद्दाम हसला त्याला बघून. हेच होणार होते. सारखा पुढे पुढे करतो ना, कचरा उचलायला लावला शेवटी. चंदनने ऐकले ते. हेमंत, नीट बघ. रोपटं लावत आहे तो, कचरा नाही उचलत. हेमंतने पुन्हा त्याच्याकडे बघितले. तरीही मातीतच राहणार तू. माझी बरोबरी करू शकत नाही. गॉगल लावला डोळ्यांवर आणि निघून गेला. अव्याने सुद्धा ऐकलं ते. याला देऊ का खर्चापाणी? अव्या बडबडला. नको राहू दे. प्रत्येक वेळेस काय मारामारी. आणि विनय आवर आता तुझं. झालं ना झाड लावून? झाड नाही रे, रातराणी. विनय प्रेमाने म्हणाला. हो हो रातराणी. चल आता.
आव्या बोलला. दोघे गेले पुढे. विनय बागेतून बाहेर आला तर समोरून दीक्षा येत होती. तसाच झटकन वळला आणि दीक्षाकडे पाठ केली त्याने. तिलाही त्याचा तो अवतार बघून हसायला आलं. वॉव, कॉंग्रॅच्युलेशन. दीक्षा मागून पुढे आली. विनयला कसंसं झालं. कशाबद्दल? विनयला कळलं नाही. प्रमोशन झाले म्हणून. आणि दीक्षा स्वतःच हसली. हा हा, व्हेरी फनी. मी जरा बागेत काम करत होतो. कोणी सांगितलं का हे झाड वगैरे लावायला? की माळी तुला पैसे देतो याचे पण? पुन्हा हसली. बाय the way, त्याला झाड नाही रोपटे असे म्हणतात. शुद्ध मराठीत. समजलं का मॅडम? हो हो समजलं. दीक्षाने मान हलवली. हे दोघे बोलत बोलत लिफ्टजवळ आले. जरा ते बटण दाबा ना मॅडम. माझे हात खराब आहेत म्हणून, नाहीतर मीच मदत केली असती तुम्हाला. उगाच टोमणा मारला विनयने. हो सर, करते हां तुम्हाला मदत. लिफ्ट आली तसे दोघे आत शिरले. विनयला तिचे निरखून पाहिलं. काय ते ध्यान, असाच बसणार आहेस का ऑफिसमध्ये? किती काळजी करतेस ना माझी तू. Thanks. Vinay मस्करी करत बोलला. एक्सक्यूज मी, काळजी वगैरे काय, कपडे खराब आहेत, ऑफिसमध्ये सगळे मातीचे पाय उमटणार म्हणून बोलत आहे मी, बाकी काही नाही. हो हो, तुझा ड्रेस पण खराब होईल ना. पण एक सांगू का? मीन्स तुला इम्प्रेस करायला बोलत नाही. चंदन बोलला होता तुझे ड्रेसिंग सेन्स छान आहे. खूप दिसते रोज ते तुला बघितलं ना ऑफिसमध्ये तर बघावंसं वाटतं सारखं. तरी असं वाटतं की तुझ्यामुळे त्या ड्रेसना चार चांद लागत असतील. बरोबर ना? दीक्षा लाजली जरा. पण तिने लगेच आवरलं ते लाजणं. लिफ्टसुद्धा थांबली होती. मस्का लावून झाला असेल तर जा कपडे चेंज करून ये. माती लागली आहे सगळीकडे. असं बोलून दीक्षा लगेच निघाली. ॲक्च्युली तिला हसू येत होतं विनयच्या बोलण्याचं. ते हसू थांबवत पळतच जागेवर आली. विनयलाही समजलं होतं ते. कपडे साफ करण्यासाठी जावे लागणारच होते, नाहीतर मागून गेलो असतो. विनय मनातल्या मनात हसला. काय छान दिवस होते ना ते. दूर गेलेल्या एकत्र येत होते हळूहळू. हेमंत तेव्हा नाटकं करायचा उगाच. आव्या तर मित्रच झालेला. अनुजासोबत तेव्हाही भीती वाटायची, आताही वाटते म्हणा. त्याचे विचार सुरू होते. आणि अनुजा आलीच त्याला बघायला. विनय जिथे ॲडमिट होता त्या रूमला लागूनच एका बाल्कनी होती. तिथेच उभा होता विनय. काय रे, आराम करायला सांगितलं ना, मग इथे काय करतोस? आल्या आल्या विचारलं तिने. आठवणी, आपले जुने दिवस आठवत होतो. पुन्हा तेच तेच. काय करू, आठवणी आहेत त्या, येणारच पुन्हा पुन्हा परतुनी. बरं ते जाऊ दे. तू कविता करणार होतीस ना, केलीस की नाही? हो केली आहे. तुला आवडेल का माहीत नाही. तू बोलला म्हणून केली. बरं आहे ना मग, मी बोललो म्हणून लिहिली तरी. किती मुडी असतात ना कवी. तशी अनुजाने त्याच्या पाठीवर चापट मारली. किती आगाऊ आहेस तू. ऐकावं आता, की मुहूर्त काढणार आहेस? विनय हसत म्हणाला. थांब. अनुजाने एक दीर्घ श्वास घेतला. Come back like rains, be the soft drizzle or be the storm if you may, and I promise to hold my hands out of the window and listen to the thunder without flinching my eyes. But you have to come back like rains, all of sudden taking over my entire sky, not leaving a space behind, so you must come back like rains.
झाली कविता. छान संध्याकाळ होती. मावळतीचा सूर्य होता सोबतीला. विनयला गलबलून आलं. अनुजाला समजलं ते. बघ, म्हणून करत नव्हते कविता. तुला वाईट वाटलं ना? सॉरी, खरंच सॉरी. आता अनुजाच्या डोळ्यात पाणी आलेलं. तशीच बाय म्हणत धावतच बाहेर आली. विनयसमोर रडायचा नाही कोणी असं ठरवलं होतं सर्वांनी. एका झाडाआड गेली. मनसोक्त रडली. नाहीच थांबवू शकली स्वतःला. तिची स्कूटी सुरू केली आणि परतीची वाट धरली तिने. तरी पाणी होतेच डोळ्यात. बाजूलाच एक बाग दिसली तिला. जाऊन बसली तिथेच. का केलंस विनय तू असं? का नाही सांगितलं आधी? का आलास माझ्या लाईफमध्ये? एकटीच रडत बसली. थंडीचे दिवस, कातर वेळ, संधीछाया. आठवलं तिला काही. अनुजा एका महत्त्वाच्या कॉलवर होती. त्यामुळे वर ऑफिसमध्ये न बोलता खाली पार्किंगमध्ये फोनवर बोलत होती. पुढच्या पंधरा वीस मिनिटांनी तिचे बोलणे संपले. निघायला वळली तर समोर विनय. त्याच्याच बुलेटवर बसलेला आणि कानात इयरफोन. गाणी ऐकत बसलेला. अनुजा तशीच त्याच्याजवळ आली. ती जवळ आली तसं त्याने कानातले इयरफोन काढले. मिस्टर विनय, आपलं ऑफिस वर आहे. हा तळमजला आहे. शिवाय पार्किंगमध्ये आहात. मग तुम्हाला काम नसते का ऑफिसमध्ये? पहिल्यांदा भेटलात तेव्हाही इथेच, अगदी याच जागी पाहिलं होतं तुम्हाला. आताही इथेच? हा ते विनयला काय उत्तर द्यावे सुचेना. घाबरला नव्हता तरी समोर अनुजा होती ना. बाकी मुलींसोबत बोलताना काही वाटायचे नाही. पण हिचे डोळे इतके बोलके होते ना, नशिले होते, धारदार होते की विनय विसरून गेला उत्तर. शब्दच फुटेना तोंडातून. अनुजाला समजलं हे ऑफिसमध्ये बरेच तिच्या मागे होते, त्यात आणखी एक ॲड झाला असा विचार करत निघाली. एक्सक्यूज मी अनुजा मिस. विनयने हाक मारली. तुम्ही कविता करता ना? अरेच्या, याला कसे कळले? अनुजा विनयजवळ आली. तुम्हाला कसं कळलं ते? मला माहीत आहे. शिवाय तुम्ही गाता आणि गिटारसुद्धा वाजवता ना? बरोबर ना? याला कसे माहितीये सर्व? अनुजाच्या चेहऱ्यावर मोठा प्रश्नचिन्ह. का बंद केलंत? तुम्ही तर ऑफिसमध्येसुद्धा गायचा ना? मग आता का बंद केलंत सारं? यावर मात्र अनुजाकडे उत्तर नव्हते आणि तिला तो विषयही नको होता. तशीच वळली आणि चालू लागली. विनय काही बोलू लागला मोठ्याने. कोण आहेस तू? सकाळी डोळे उघडल्यावर पहिल्यांदा होणारा किरणाचा स्पर्श की हवेत दरवळणारा मोगऱ्याचा सुवास? कोण आहेस तू? कोणीतरी मला हळूच बघतंय याचा होणारा आभास की वाऱ्यासोबत मानेवरून घसरणाऱ्या केसांमध्ये तुझा होणारा खट्याळ भास? कोण आहेस तू? सकाळी किलबिलणाऱ्या पक्ष्यांच्या सुरेल गीतांमध्ये तुझा निखळ हास्याचा होणारा भास की मी तुझ्यासोबत आहे याचा प्रत्येक क्षणी येणारा तुझा दिलास? कोण आहेस तू? मन म्हणतं की मी ओळखलंय तुला, पण दुसऱ्याच क्षणी मनात येणारा प्रश्न, खरंच, खरंच ओळखलंय का मी तुला? अजूनही माझं मन एकच विचारतो प्रश्न. काय सांगू ह्या मनाला कोण आहेस तू? कोण आहेस तू? हे ऐकून अचानक थांबली ती. आपलीच कविता ही. तशीच वळून ती विनयजवळ आली.
तुला, I mean तुम्हाला कशी माहिती ही कविता? विनयला माहिती होतं अनुजा नक्की येणार फिरून. तुमच्या लॅपटॉपमध्ये सापडली. सॉरी हां, बट त्यादिवशी तुम्ही चंदनकडे दिला होता ना लॅपटॉप रिपेअरसाठी, तर त्याला काहीतरी वेगळे काम होते म्हणून माझ्याकडे दिला. रिपेअर करून झाल्यावर तुम्हाला परत देणार होतो तर तुम्ही निघून गेला होता. मग विचार केला आतमध्ये डोकावून बघूया, तर खूप आतमध्ये ही कविता सापडली. खूप छान आहे. मीच किती वेळा वाचली माहीत नाही. पाठसुद्धा झाली बघा. खरंच खूप छान आहे. थांबवू नका लिहिणे. आता याला काय रिप्लाय करू? खरंच ती कविता अनुजाला खूप जवळची होती. तुम्हाला माहीत आहे का मला का आवडली कविता? कारण ती तुम्हाला आवडली. बघा आपल्या आवडी किती जुळतात. मीही कविता करतो, तुम्हीही करता. गाणी, गिटार तर आहेच. गझल ऐकायला आवडतात. जगजीत सिंग ना? अनुजा पटकन बोलली. हो. तेच तर. आपल्या आवडी खूप सेम आहेत ना? खरं तर आपल्याला आधीच मित्र असायला पाहिजे होतं. विनय पटकन बोलून गेला. अनुजा हसली त्यावर. सॉरी हां, पटकन बोललो. It's okay. No problem. पण मी नाही बनवत नवीन मित्र आता. आणि गाणी, गिटार सगळे सोडून दिलं आहे सध्या. ही कविता कोणालाही ऐकवू नका प्लीज. इतकी छान तर आहे कविता. तुमच्या आवडी का बंद करता? वाहू दे त्यांना वाऱ्यासारखं. बाकीचे जाऊ दे. मित्र तर होऊ शकतो ना आपण? जर तुम्हाला वाटत असेल तर. विनय, मिस्टर विनय, खूप फास्ट आहात तुम्ही. आणि मैत्रीचं बघूया. आता ऑफिसमध्ये जाते. तुम्हीसुद्धा या आता ऑफिसमध्ये. काम असते ना? की देऊ माझ्याकडेच? अनुजा हसतच गेली. विनयलासुद्धा मोकळं मोकळं वाटलं बोलून. मग निघाला तोही. लिफ्टजवळ आला. लिफ्टवरून खाली आली. दरवाजा उघडला तर दीक्षा लिफ्टमध्ये. ती काही बोलणार ते विनयच बोलला. का सारखं माझ्या मागे मागे? बघावं तिथे मागून येतेस? काय सुरू आहे तुझं? विनय भरभर बोलून गेला आणि लिफ्टमध्ये शिरला. अरे याला काय वेडबीड लागलं आहे का? दीक्षा बघतच राहिली त्याकडे. पण लिफ्टचा दरवाजा बंद होताना विनय हसताना दिसला तिला. तिलाही हसू आलं. खरंच पागल आहे हा. दीक्षाचं लक्ष नव्हतं आज कामात. राहून राहून तिला विनयची आठवण येत होती. काम तसंच बाजूला ठेवलं आणि ऑफिसमधून खाली आली. कुठे जाऊ आता मनात म्हणत असताना तिचं लक्ष बागेत गेलं. विनयची रातराणी होती तिथे ना? बहरून आलेली. कितीतरी कळ्या रात्रीची वाट बघत होत्या उमलायची. दीक्षा आली तिच्याजवळ. रातराणीवरून मायेने हात फिरवला. विनय असंच करायचा ना? गोंजरायचा तिला. तिथेच बसली दीक्षा विनयची आठवण काढत. का आले ते रिपोर्ट? पण पण विनयच का आला माझ्या लाईफमध्ये? ये ना विनय, वाट बघते आहे तुझी. रातराणी तिला आता अस्पष्ट दिसू लागली. डोळ्यात पाणी जमा झालेले ना? आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.